नमस्कार सर्वांना. माझा आज ॲक्च्युली सांगण्याचं कारण एक आहे की पाणी चालू आहे, बरसात चालू आहे, बरोबर आहे. तर काय असते, ज्यांच्याकडे लाकडी दरवाजे असतात ते लाकडी दरवाजे किंवा फ्रेम जेव्हा असतात तर ते काय करतात, म्हणजे या टायमाला, या बरसातीच्या वेळेला हे दरवाजे किंवा फ्रेम फुगून जातात, म्हणजे जास्त होतात, आकाराने जास्त होतात. मग आता आकाराने जास्त जर झालं तर याच्यावर करायचं काय? प्रत्येक वेळेस हा जो वाडी असतो याला येऊन यांना आणून त्यांना त्यांचं साईज कमी करून घ्यायचं का, घर्ष घर्षण करून घ्यायचं का? तर नाही, असं करायचं नाही मित्रांनो. कारण असं जर केलं तर काय होईल, नंतर जेव्हा समजा पाणी बरसात गेली, पाण्याची दिवसं गेल्याच्या नंतर परत काय होईल, मग त्यांची जी साईज आहे ती कमी होईल, परत आपल्याला अडचण जाईल. तर याच्यावर उपाय कोणता किंवा काय करायचं तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहो. तर अगदी पाच सहा पाच ते सहा मिनिटाचा व्हिडिओ आहे, तर वेळ देऊन नक्की ऐका आणि कमी खर्चाचा आहे. मित्रांनो, माझं नाव manoj hadke. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट्स पण करा. तर उपाय कोणता किंवा काय करायचं, तर चला सुरुवात करूया. तुम्हाला अगोदर काय करायचं आहे, त्या दरवाजाला नीट स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, कोरड्या कपड्यांनी पुसून घ्यायचं छान. पुसल्यानंतर आपल्याकडे जे तेल असते, एकतर सोयाबीनचं खाण्याचं तेल वापरा कुठलंही, किंवा नारळाचं तेल वापरा जे डोक्याला आपण वापरतो ते, किंवा गाडीमधलं असलेलं जे ऑइल वगैरे असते ते सुद्धा वापरलं तरी चालते. तर हे काय करायचं, हे तेल घ्यायचं थोडंसं आणि कोरडं पुसल्यानंतर या तेलाने थोडंसं तेल घेऊन या तेलाने काय करायचं, पूर्ण त्या दरवाजाला फ्रेमला पुसून घ्यायचं. तर या तेलाने जर तुम्ही ॲक्च्युली पूर्ण दरवाजां दरवाजांना किंवा फ्रेमला जर पुसून घेतलं तर काय होईल, जो दरवाजा ओला होत असते पाण्याने तो फुगणार नाही, तर त्यावर पडलेलं पाणी जे आहे हे नि-, निघून जाईल, आहे ना. तुम्हाला माहीत आहे की पाण्याने, पाण्याने पुसलेलं जर समजा एखादी वस्तू किंवा दरवाजा किंवा काही जर असेल त्यावर पाणी राहत नाही, पाणी काय होते, निघून जातात, है ना. तर हाच आपल्याला कमी खर्चाचा प्रयोग आपल्या घरच्या दरवाजांवर, फ्रेमवर करायचा आहे, खिडक्यांवर करायचा आहे, ज्या आजच्या परिस्थितीला खूप जाम झालेल्या आहेत. तर नक्कीच करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो.
तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन जर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन ज्या गोष्टी आहेत तुम्हाला शिकायला मिळतील आणि तुमच्यापर्यंत नवीन अपडेट दररोज येत राहतील, है ना. Thank you.